महाराष्ट्र राज्य हे नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आहे आणि पावसाळ्यात तर याचे सौंदर्य अधिकच खुलते. पावसात फिरण्यासाठी महाराष्ट्रात अनेक सुंदर ठिकाणे आहेत जी पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. खालील दहा ठिकाणे पावसाळ्यात फिरण्यासाठी सर्वोत्तम मानली जातात. माथेरान. माथेरान हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. येथे मोटारींची परवानगी नसल्यामुळे येथील हवा प्रदूषणमुक्त आहे. पावसाळ्यात येथे हिरवळ पसरते, धबधबे वाहू लागतात आणि धुके दाटते. प्राचीन जंगल आणि शांत वातावरण येथील प्रमुख आकर्षण आहे. महाबळेश्वर. महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले एक सुंदर हिल स्टेशन आहे. येथील वेण्णा लेक, विल्सन पॉईंट आणि प्रतापगड किल्ला पाहण्यासारखे आहेत. पावसाळ्यात येथे धबधबे सुरू होतात आणि हिरवेगार जंगल सजीव होते. लोणावळा. लोणावळा आणि खंडाळा ही जुळे हिल स्टेशन आहेत जी मुंबई आणि पुण्याच्या जवळ आहेत. येथील भुशी डॅम, टायगर पॉईंट आणि कार्ला लेणी पावसाळ्यात अधिक सुंदर दिसतात. येथील चहा, मकई आणि गरमागरम वडापाव यांची चव घेण्यासारखी असते. भंडारदरा. भंडारदरा हे ठिकाण सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आहे आणि येथील आर्थर लेक, रंधा धबधबा आणि अमृतेश्वर मंदिर पावसाळ्यात खूपच आकर्षक दिसतात. कळसुबाई शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर येथून जवळच आहे आणि तेथे ट्रेकिंग करण्याची संधी आहे. पन्हाळा. पन्हाळा हे किल्ल्यांच्या इतिहासाने समृद्ध ठिकाण आहे. शिवाजी महाराजांच्या काळातील पन्हाळा किल्ला पाहण्यासारखा आहे. पावसाळ्यात येथे धबधबे आणि हिरवीगार वनराई पाहून मन प्रसन्न होते. हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हे ट्रेकर्सचे आवडते ठिकाण आहे. येथे कोकणकडा हा अतिशय सुंदर आणि रोमांचक ठिकाण आहे. पावसाळ्यात येथील निसर्गरम्य दृश्ये आणि धबधबे ट्रेकिंगसाठी आदर्श ठरतात. आंबोली. आंबोली हे ठिकाण पश्चिम घाटात वसलेले असून येथे मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. आंबोली धबधबा, हिरण्यकेशी मंदिर आणि राणीची बाग येथे प्रमुख आकर्षण आहेत. पावसाळ्यात येथील वनस्पती आणि फुलांची शोभा अद्भुत असते. ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाट पुणे जिल्ह्यात असून येथे असंख्य धबधबे आहेत. येथील निसर्गरम्य दृश्ये, धबधबे आणि घाटातून वाहणारे वारे पावसाळ्यात अप्रतिम असतात. ट्रेकिंग आणि निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण स्वर्गासमान आहे. राजमाची. राजमाची किल्ला लोणावळ्याजवळ असून येथे ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात येथे पाणी, धबधबे आणि हिरवेगार वनराई पाहून मन ताजेतवाने होते. येथे उधेवाडी गावात पर्यटक राहू शकतात. कास पठार. कास पठार हे सातारा जिल्ह्यात असून हे ठिकाण महाराष्ट्राची व्हॅली ऑफ फ्लॉवर्स म्हणून ओळखले जाते. पावसाळ्यात येथे विविध प्रकारची फुले फुलतात. येथील कास लेक देखील पाहण्यासारखे आहे. महाराष्ट्रातील पावसाळ्यात फिरण्यासाठी ही ठिकाणे अत्यंत सुंदर आणि मनमोहक आहेत. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी आणि जीवनातील ताणतणाव दूर करण्यासाठी ही ठिकाणे सर्वोत्तम आहेत. पावसाळ्यात या ठिकाणांना भेट देऊन आपण निसर्गाचे मनमोहक दृश्ये, धबधबे आणि हिरवाईचा आनंद लुटू शकता.